महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व शासकीय लिपिक वर्गीय लेखान संवर्गीय वेतन त्रुटी व पदोन्नती स्तर समन्वय कृती समितीची राज्यस्तरीय बैठक संपन्न. आज दिनांक 28 जून 2025 रोजी कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद जालना येथे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व शासकीय लिपिक वर्गीय लेखा संवर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व वेतन त्रुटी निवारण समन्वय कृती समितीची राज्यस्तरीय बैठक दुपारी 2 वाजता पार पडली. सदर बैठकीस कृती समितीचे मुख्य निमंत्रक श्री बलराज मगर व समितीमधील निमंत्रक व श्री अशोक डहाळे, बाबूराव पुजरवाड, सागर बाबर, लेखा संघटना अध्यक्ष मिलिंद कांबळे, संतोष जेजूरकर, शालीन मावलीकर तसेच राज्य कृती समिती सदस्य श्री शरद बिरादार, आनंद भिसे, विशाल परदेशी, पंकज गुलाने, अरुण जोरवेकर, बापूसाहेब कुलकर्णी, उमाकांत सूर्यवंशी, पवन तलवारे, सलीम पटेल, अशोक कासाराळीकर, श्रीमती माधवी पुरी, लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्रीमान सुजित कमलापुरे, चंद्रकांत हवा, बालाजी मुतंगे, राजकुमार पुरी, संग्राम इंगोले, बद्रीनाथ सुरवसे, आनंद ढगे व राज्यातील लिपिक वर्गीय कर्मचारी, महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीत जय महाराष्ट्र लिपिक वर्गीय संघटनेने केलेल्या मागणीनुसार जिल्हा परिषदेतील कनिष्ठ व वरिष्ठ सहाय्यक यांचे पदनाम बदल करून जिल्हा परिषद विकास अधिकारी असे नामकरण करण्यात येऊन त्यांना S15 ही वेतन श्रेणी लागू करावी. तसेच कनिष्ठ प्रशासन अधिकारी व सहाय्यक प्रशासन अधिकारी यांचे पदनाम बदल करून जिल्हा परिषद प्रशासन अधिकारी असे नामकरण करण्यात येऊन त्यांना S18 ही वेतन श्रेणी लागू करावी अशी मागणी मांडली असता या मागणीशी समन्वय कृती समितीमधील सर्व संघटनेच्या वतीने एकमतानुसार सर्वांनी पाठिंबा देऊन सदर मागणी पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर शासनास तातडीने कृती समितीच्या वतीने येत्या 2 दिवसात सादर करण्याचे सर्वानुमते ठरले. त्यानुसार कृती समितीच्या वतीने पुढील आवश्यक ती कारवाई करण्याबाबत तातडीने पाऊल उचलण्यात येऊन तात्काळ लिपिकांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न राहील असे जय महाराष्ट्र लिपिक संघटनेचे अशोक डहाळे, शरद बिरादार, आनंद भिसे यांनी आश्वासित केले. यावेळी खुल्लर समितीचा निषेध करण्यात आला.
संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है.
सर्वांचं धन्यवाद.